एकदा का पावसाळा चालू झाला की पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला कुरकुरीत चटपटीत असं काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा सगळ्यांनाच होत असते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं मन होत असतं. अनेकदा जेव्हा आपण फिरायला जातो, फिरण्याच्या ठिकाणी आपल्याला असं चटपटीत कुरकुरीत अशा पाच रुपयाला दहा रुपयाला ज्या पुड्या भेटतात, कुरकुऱ्याच्या, डाळीच्या असतात, फुटाण्याच्या असतात, ज्या असतात त्या सगळ्या आपण आवर्जून घेत असतो कुरकुरीत खाण्यासाठी. आज आपण अशीच मार्केटसारखी कुरकुरीत मसाला चणा डाळ इथे बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपीला सुरुवात करूया. आता मी काय केलं होतं, रात्रीच ही चण्याची डाळ मी भिजत घातली होती. आता अर्धा किलो मी चण्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायचे आणि भरपूर पाणी घालायचं. अर्धा चमचा आपल्याला डाळ भिजत घालताना सोडा घालायचा. सोडा घातल्यामुळे काय होतं, डाळ तळताना खुसखुशीतपणा तिला येतो. आता आपण डाळ भिजत घातल्याच्या नंतरनं जेव्हा आपण सोडा घालतो तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ही डाळ धुवायची नाही, तर फक्त पाण्यामधून अशी निथळून एका कॉटनच्या कपड्यावरती साधारणतः दोन तीन तास आपल्याला अशी सुकवायला घालायची. जितकी तुम्हाला कोरडी ती करता येईल तेवढी कोरडी करून घ्यायची. किंवा रात्रीची तुम्ही डाळ घालाय भिजत घालायला विसरला असाल तर अगदी सकाळी तुम्ही अगदी चार ते पाच तास तरी ही डाळ भिजत घालायची, म्हणजे ती चांगली भिजली जाते. पण भिजताना मात्र सोडा अर्धा एक चमचा घालायला विसरू नका. आता दोन तीन तासानंतर तुम्ही इथे बघू शकता, फॅनखाली मी सुकवलेली आहे डाळ, एकदम मोकळी सुटसुटीत आणि एकदम कोरडी झालेली आहे. हाताला अजिबात ओलसरपणा लागत नाही. ही आपली डाळ आपण सुकून घेतलेली आहे. त्यानंतरनं आपल्याला एक असा पेपर घालून घ्यायचा, एक्स्ट्राचा बटर पेपर घालून घेतलेला आहे. जे एक्स्ट्राचं तेल असतं आपलं ते त्या कागदाला चिटकून जातं तेल. आता डाळ तळताना कुठेही गॅस बारीक करायचा नाही, तेल चांगलं कडकडीत असं तापलं पाहिजे. डाळ सोडल्या सोडल्या तेलाला अशा बुडबुड्यावरती उकळ्या फुटल्या पाहिजेत, असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं. जर तुम्ही गॅस बारीक ठेवला, तेल तुमचं व्यवस्थित तापलेलं नसेल तर डाळ तुमची खुसखुशीत न होता ती अशी कडक होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे डाळ खूप तेलकट होईल.
तर आपल्याला असं करायचं नाही. गॅस मोठा ठेवायचा आहे, तेल चांगलं तापलेलं पाहिजे. तापलेल्या तेलामध्ये डाळ घालून घ्यायची. आता डाळ घालताना जास्त एकदम घालायची नाही, एकदम घातली तरी डाळ व्यवस्थित खुसखुशीतपणा तिला येत नाही. तेलामध्ये बसेल तेवढीच डाळ घालायची आणि डाळ अशी सारखी आपल्याला हलवत राहायची जोपर्यंत तेलाच्या बुडबुड्या कमी होत नाही तोपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता आता तेलाच्या बुडबुड्या ज्या आहे त्या कमी कमी होत गेलेल्या आहे आणि डाळ तेलावरती अशी तरंगलेली, म्हणजे डाळ ती जी डाळ तरंगली ती डाळ कुरकुरीत खुसखुशीत अशी तळून वरती आलेली आहे. त्यानंतरनं आपल्याला ही डाळ कधी काढायची आहे तर तेलाच्या पूर्ण बुडबुड्या कमी झाल्या की मग आपल्याला डाळ तेलातनं काढून घ्यायची आहे. त्या अगोदर तुम्ही ही डाळ काढून घ्यायची नाही, नाहीतर डाळ नरम असते. वरनं जरी आपल्याला ती कुरकुरीतपणा तिला जाणवला तरी आतमधनं डाळ जी असते ना ती अशी नरम, थोडीशी नरम असते. मग अशा वेळेस काय होतं, सगळ्या डाळी नरम पडते. तर इथे तेलाच्या बुडबुड्या कमी झालेल्या आहे आणि मग आपल्याला झाऱ्याने ही डाळ काढून घ्यायची. व्यवस्थित डाळ अशी निथळून घ्यायची आहे. वाटलं तर तुम्ही चहाची जी आपली गाळणी असते त्या गाळणीने सुद्धा तुम्ही ही डाळ काढून अशी निथळून घेऊ शकता. आणि डाळ काढून घेतल्याच्या नंतरनं लगेच आपल्याला दुसरी डाळ आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचं आहे. सेम असंच करायचं आहे, फक्त तेलामध्ये डाळ घालताना ती हलवत राहायची म्हणजे त्याला कुरकुरीतपणा येतो. तर इथे तुम्ही बघू शकताय छान तेलकट नाही आहे, एकदम अशी फुलली गेलेली आहे, खुसखुशीतपणा तिला लगेच जाणवतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी कुरकुरीत अशी ही डाळ आपली झालेली आहे, तेलकट वगैरे अजिबात झालेली नाही. आता यामध्ये मसाला कोणता घालायचा आहे तर तुम्हाला जर आवडत असेल लाल तिखट हळद तर तुम्ही घाला, किंवा नसेल आवडत तर नका घालू, फक्त मीठ लावून तुम्ही ही डाळ खायला घेऊ शकता. आता मी इथे मीठ घातलेलं आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि अगदी थोडीशी मी हळद घातलेली आहे आणि थोडीशी चिमूटभर आमचूर पावडर आपल्याला यामध्ये घालायची आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही डाळ तुम्ही काचेच्या बरणीत भरून ठेवली तरी महिनाभर ह्या डाळीला काहीही होत नाही. महिनाभर तुम्ही ही आरामात खाऊ शकता. एक एकदा करून ठेवली एक अर्धा किलो एक किलोची तरी महिनाभर तिला काही होत नाही. फिरायला चालला तर तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता, मधल्या वेळेत खायला देऊ शकता, मुलांना तुम्ही मधल्या वेळेत टिफिनमध्ये देऊ शकता. तर अशा पद्धतीने आज आपण अगदी मार्केटमध्ये जशी हल्दीरामची डाळ मिळते अगदी तशी बनवून घेतली.